बीडच्या लेकीला न्याय, बीडच्या लेकीला न्याय. गृहमंत्र्याचा राजीनामा गृहमंत्र्याचा राजीनामा महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा महिला आयोगाच्या अध्यक्षाचा राजीनामा.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
राजीनामा, रुपाली चाकणचा राजीनामा, संपदा ताईला न्याय.
बीडच्या लेकीला न्याय, बीडच्या लेकीला न्याय.
वकील संघाचे वतीने जे आता जिल्हाधिकारी निवेदन देण्यात आलेले आहे, कशाबाबत निवेदन होतं, आपली मागणी काय होती?
Beed जिल्ह्यामध्ये Beed जिल्ह्याची भूमिकन्या आमच्या भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांची जी काही क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, याबद्दल Beed जिल्हा वकील संघाचा सर्व सदस्य या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे जो कोणी कृत्य करणारा आरोपी आहे त्याला कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, याबाबत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना Beed जिल्हा वकील संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आताच निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर जे महत्त्वाची भूमिका असणारे Beed जिल्हा अधीक्षक SP साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही Beed जिल्हा वकील संघानं निवेदन देऊन जो कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीचं या ठिकाणी Beed जिल्हा वकील संघाच्या वतीनं त्यांना निवेदन देऊन कळविण्यात आलेलं आहे.